नमस्कार मित्रांनो, मी काजल. आगळीवेगळी गोष्ट या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. माझे नाव सूरज आहे आणि मी एका दुकानात काम करत होतो. मी आठवीमध्ये असतानाच माझे पप्पा आम्हाला सोडून गेले. आता घरची जबाबदारी माझ्यावरच आली होती, म्हणून मी दहावीतून शाळा सोडले आणि छोटी मोठी कामं करू लागलो. त्यानंतर मला समजले की एका मोठ्या कपड्याच्या दुकानामध्ये एका मुलाची गरज आहे. तेव्हा मी त्या दुकानाच्या मालकाला भेटलो. त्यांनी मला तिथे कामाला ठेवले. दुकानाच्या मालकाचे नाव होते मनोज. मी त्यांना मनोज दादा म्हणत होतो. एक दिवस दादांनी त्यांचा डबा आणण्यासाठी त्यांच्या घरी मला पाठवले. त्यांचे घर जवळच होते. मी त्यांच्या घरी डबा आणण्यासाठी गेलो. दरवाजाची बेल वाजवली. जेव्हा त्यांच्या बायकोने दरवाजा उघडला तेव्हा मी त्यांच्या बायकोला पहिल्यांदा बघितलं. तेव्हा मी तिला बघतच राहिलो. ती खूपच सुंदर होती. जेव्हा मी तिला बघितलं तेव्हा माझं मन तिच्यावर बसले. तिचे नाव पूजा असे होते. मी रोज सकाळी दादांच्या घरी जाऊन चावी घेत होतो आणि दुकान उघडून साफसफाई करत होतो. त्यानंतर दादा 9-10 वाजता दुकानामध्ये येत होते. एके दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी मी त्यांच्या घरी चावी घेण्यासाठी गेलो. जेव्हा वहिनीने दरवाजा उघडला त्यावेळेस दादा कुठेतरी बाहेर गेले होते. वहिनी मला चावी देत विचारली, सूरज तुझे वय काय आहे? मी तिला माझे वय 22 वर्ष असे सांगितले. तेव्हा ती चुटकी वाजवून मला म्हणाली, अरे माझेही वय 22च वर्ष आहे, म्हणजे आपण दोघे एकाच वयाचे आहोत. त्यामुळे तू मला वहिनी म्हणू नकोस, माझ्या नावानेच मला हाक मारत जा. माझे नाव पूजा आहे, ते तर तुला माहीतच असेल ना? मी म्हणालो, हो माहीत आहे, पण नको, मला दादा काहीतरी म्हणतील. तेव्हा ती म्हणाली, अरे तू कशाला टेन्शन घेतोस, तुझ्या दादांच्या समोर तू वहिनी म्हण आणि एकटा असताना तू माझ्या नावानेच मला हाक मारत जा. त्यानंतर आम्ही दोघेही हसलो. पूजा वहिनी दिसायला खूपच सुंदर होती. तिच्या चेहऱ्यावरून श्रीमंतीचा रुबाब झळकून येत होता. मी रोज असंच सकाळी दुकानाची चावी घेण्यासाठी त्यांच्या घरी जात होतो. कधी कधी दादा त्यावेळी झोपलेले असायचे, तेव्हा वहिनीकडूनच चावी घेऊन मी दुकानात जात होतो. असेच काही दिवस निघून गेले आणि माझी वहिनीसोबत चांगलीच मैत्री झाली. ती दिवसातून एकदा तरी कोणत्या ना कोणत्या कामानिमित्ताने मला घरी बोलवतच होती.
त्यांचं घर खूपच मोठं 4 मजलीचं होतं. सगळ्यात वरती चौथ्या मजल्यावर पाण्याच्या मोटरचा स्विच होता. जेव्हा पाणी संपायचं तेव्हा वहिनी मलाच घरी बोलवून पाण्याची मोटर चालू करायला लावायची. आता तर ती दिवसातून 2-3 वेळा कोणत्या ना कोणत्या बहाण्याने मला घरी बोलवत असायची. मलाही तिच्या घरी जाऊन तिच्यासोबत बोलायला खूप चांगले वाटत होते, कारण वहिनी एवढी सुंदर होती की तिला बघून माझं मन कधीच भरत नव्हते. ती मला दिवसेंदिवस खूपच आवडू लागली. कधीकधी मला असं वाटत होते की तिच्यापासून दूरच नाही जायचं, फक्त तिच्याजवळच राहायचं. कधीकधी तर वहिनी मला किचनमध्ये सुद्धा बोलवत होती आणि मजाक करत मला म्हणायची, ती प्लेट दे, ते भांडं दे, असं म्हणत ती मुद्दाम माझ्यासोबत टाईम घालवायचा प्रयत्न करत होती. सुरुवातीला मी थोडं घाबरत होतो, पण आता मी बघितलं की वहिनीला काहीच प्रॉब्लेम नाही, तर माझी भीती पण निघून गेली. एक दिवस दुपारच्या टाईमला वहिनीने दादांना फोन केला आणि आईस्क्रीम घेऊन येण्यास सांगितले. दादांनी माझ्या हातात पैसे दिले आणि वहिनींना आईस्क्रीम घेऊन जाण्यास सांगितले. मी खूप खुश होऊन आईस्क्रीम घेऊन त्यांच्या घरी गेलो. त्या दिवशी वहिनी मला म्हणाली, तुला जर वाईट वाटत नसेल तर मी तुला काहीतरी विचारू? मी म्हणालो, हो वहिनी, विचारा ना. तेव्हा ती म्हणाली, तुझी कोणी गर्लफ्रेंड नाही का? मी लाजत खाली बघत वहिनीला म्हणालो, नाही वहिनी, माझी कोणीही गर्लफ्रेंड नाही. वहिनी म्हणाली, का? तू एवढा हँडसम आहेस, दिसायला एवढा छान आहेस, मग तुझी कोणी गर्लफ्रेंड कशी नाही? मी थोडं दुःखी झालो आणि वहिनीला म्हणालो, वहिनी, मी खूपच गरीब आहे आणि गरिबासोबत कोण मैत्री करणार? तेव्हा वहिनी म्हणाली, असं काही नाही, प्रेम पैशाला बघून थोडी केले जाते. त्यानंतर मी वहिनीला म्हणालो, पण वहिनी, सगळ्याच मुलींचे विचार तुमच्यासारखे नसतात ना, त्यांना फक्त श्रीमंतच मुलगा पाहिजे, गाडीवरून फिरवणारा, मोठे मोठे गिफ्ट देणारा, त्यांच्यावर पैसे उडवणारा असाच बॉयफ्रेंड त्यांना पाहिजे असतो. तेव्हा वहिनी मला म्हणाली, मग तुला कुणाशी मैत्री करायची आहे का? तेव्हा मी वहिनीला म्हणालो, हो वहिनी, माझं मन तर खूप करतं, पण काय करू, असे कोणी भेटतच नाही. मलाही कधीकधी असे वाटते की माझ्या आयुष्यातल्या सगळ्या सुखदुःखाच्या गोष्टी तिला शेअर करायच्या, तिच्या मांडीवर माझं डोकं ठेवून निवांत झोपायचं आणि तिने प्रेमाने माझ्या डोक्यावरून हात फिरवायचा. पण असं होऊ शकेल का? वहिनी म्हणाली, तू टेन्शन घेऊ नकोस, माझी एक मैत्रीण आहे, ती मुंबईमध्ये राहते, मी तिला तुझ्याबद्दल बोलेन. मी मनातल्या मनात खूपच खुश झालो, पण कसंही झालं तरी मला वहिनीच खूप आवडत होती आणि तिच्याशीच मला मैत्री करायची होती. त्यानंतर मी वहिनीला विचारलं, वहिनी, तुम्ही माझ्याकडून तरी विचारून घेतला, पण तुमच्याबद्दलही काहीतरी सांगा ना, दादा तुम्हाला खुश ठेवतात की नाही? तेव्हा वहिनी म्हणाली, काय सांगू तुला, ना खुश ठेवतात ना उदास ठेवतात. मी वहिनीला विचारले, म्हणजे?
तेव्हा वहिनी म्हणाली, तुझे दादा तर मला खुश करण्याचा प्रयत्न करतात, पण एकदम थकून जातात. त्यानंतर ते थकून पडून टाकतात. मी वहिनीला म्हणालो, मग दादांना कोणती गोळी वगैरे देत जावा. तेव्हा वहिनी म्हणाली, खूप गोळ्या औषधं दिले पण काहीच फायदा नाही. आता तर फक्त वरून वरून मला खुश राहावं लागतं बघ, पण आतमधून मी खूपच उदास असते. तुला तर माहीतच आहे, एका बाईला नवऱ्याकडून सगळ्यात जास्त तेच सुख पाहिजे असतं. ते सुख मिळालं की बाई खुश राहते. आणि पुन्हा ती उदास होऊन खाली बघू लागली. तेव्हा मी वहिनीला म्हणालो, काही हरकत नाही वहिनी, कधी ना कधी गोळ्या औषधांचा फरक पडेलच ना. त्यावेळेस मला हे समजून आलं की वहिनी आतल्या आत खूपच एकटी आहे. दादा तर वरूनच हट्टेकट्टे दिसतात, पण त्यांच्यामध्ये तर काहीच ताकद नाही. त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले. एक दिवस दुपारी मी जेव्हा वहिनीकडे काही सामान आणायला गेलो तेव्हा वहिनीला मीच मैत्रीबद्दल गोष्ट आठवण करून दिली. तेव्हा तिला एकदम ती गोष्ट आठवली आणि मला म्हणाली, अरे हा, मी तिला विचारलं. मी एकदम खुश होऊन तिला विचारले, मग काय म्हणाली ती? वहिनी म्हणाली, अरे यार काय सांगू, तिने नकार दिला. तिचा तर पहिल्यापासूनच बॉयफ्रेंड आहे. माझं मन एकदम उदास झालं. हे बघून वहिनी मला म्हणाली, काही हरकत नाही, तुझं मन तू छोटं करू नकोस. मी तुझी मैत्री नक्कीच कुणाशी ना कुणाशी करून देईन. तुझ्या वहिनीवर विश्वास ठेव. दादा दर शुक्रवारी त्यांच्या गावी जात होते. तिथे गावी त्यांची खूप मोठी शेती होती. ते बघण्यासाठी त्यांना जावे लागत होते. त्यामुळे दर शुक्रवारी दुकान बंद असायचं. म्हणून मी पण कधीकधी वहिनीची घरात कामे करायला त्यांच्या घरी जात होतो. हे सगळं बघून दादांना आणि वहिनीला दोघांनाही चांगलं वाटू लागलं आणि मी त्यांना आवडू लागलो. मला थिएटरमध्ये जाऊन नवनवीन पिक्चर बघायला खूप आवडत होते. जेव्हा पण मी वहिनीला पिक्चर बघण्यासाठी पैसे मागत होतो तेव्हा वहिनी मला लगेच पैसे देत होती. या सगळ्या गोष्टीवरून मला समजून आले की वहिनी पण मला पसंत करते, पण त्यांना हे सर्व बोलण्याची माझी हिंमत होत नव्हती. पण एक दिवस संध्याकाळी त्यांच्या घरातले पाणी संपलं होतं. तेव्हा वहिनी मला फोन करून वरती जाऊन मोटर चालू करायला सांगितली. तेव्हा मी चौथ्या मजल्यावर जाऊन मोटर चालू केले आणि पुन्हा वापस जाऊ लागलो. तेव्हाच अचानक मला असं वाटलं की आज दादा गावी गेलेत आणि वहिनी पण घरात एकटीच आहे. असेही ती रोज घरात एकटीच असते, पण आज मालक नाहीत, त्यामुळे आज मला चांगलीच संधी भेटली होती. मी माझ्या मनातलं वहिनीला बोलून टाकण्याचा विचार केला, पण मी कसं सांगू हे मला समजतच नव्हते. पहिला तर मला हे माहीत करून घ्यायचं होतं की माझ्याबद्दल त्यांच्याही मनात काही आहे की नाही. थोडा वेळ विचार केल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली. त्यावेळेस बाजारात CD player, DVD cassette असायचे.
जे फक्त श्रीमंत लोकच विकत घेऊ शकत होते. वहिनीच्या जवळही एक DVD CD player होती. तेव्हा मी वहिनीला म्हणालो, वहिनी, मला आज एक मूवी बघायचं खूप मन करत आहे. तेव्हा वहिनी म्हणाली, ठीक आहे, इथे भरपूर मूवीचे सीड्या आहेत, कुठले लावायचे आहे ते तू लाव. मी त्या सीड्या बघितल्या. त्या जुन्या पिक्चरच्या सीड्या होत्या. मी वहिनीला म्हणालो, वहिनी, मला हे पिक्चर बघायचे नाहीत. वहिनी म्हणाली, मग तुला कोणता पिक्चर बघायचा आहे? मी वहिनीला म्हणालो, मला ते वाले पिक्चर बघायचे आहेत. तेव्हा वहिनी म्हणाली, ते म्हणजे कोणते? मी म्हणालो, अरे वहिनी, आता मी कसं सांगू तुम्हाला, तुम्ही स्वतः समजून घ्या ना. तेव्हा वहिनी म्हणाली, बहाणेबाजी करू नकोस, जे बोलायचं आहे ते स्पष्ट सांग, मला तसं काही समजत नाही आहे. तेव्हा घाबरत घाबरत मी वहिनीला म्हणालो, वहिनी, पहिलं मला वचन द्या की मी तुम्हाला जे सांगेल त्याबद्दल तुम्ही वाईट मानून घेणार नाही. तेव्हा वहिनी म्हणाली, अरे मी तुला वचन देते, मी आजपर्यंत तुला तुझ्या कोणत्या गोष्टीचं वाईट मानून घेतले आहे का जे आज मानेल? तेव्हा वहिनीला मी इशारा करून समजवले. तेव्हा तिला पण समजले. तिला अजून थोडा वेळ गप्प बसली. मी तिला म्हणालो, वहिनी, मला ते व्हिडिओज बघायचे आहेत. तेव्हा वहिनी म्हणाली, त्यात काय मग, पुढच्या शुक्रवारी जेव्हा तुझे दादा गावी जातात तेव्हा तू घरी ये, मी माझ्या एका मैत्रिणीकडून सीडी मागवून घेते. मी म्हणालो, ठीक आहे वहिनी, पण माझी एक अट आहे. वहिनी म्हणाली, ती कोणती अट आहे? मी म्हणालो, वहिनी, तुम्हीही माझ्यासोबत बसून ते व्हिडिओ बघायचे, मला असं एकटं बघू वाटत नाही. वहिनी थोडी लाजून हसू लागली आणि म्हणाली, ठीक आहे बाबा, मी पण तुझ्यासोबत ते व्हिडिओ बघेन, बास, आता खुश आहेस ना? मी म्हणालो, हो वहिनी, आता मी खुश नाही होणार तर मग कधी होणार? मला समजलं होतं की मी वहिनीबद्दल जे विचार करत होतो वहिनी ही माझ्याबद्दल तेच विचार करत आहे. पुढच्या शुक्रवारी सकाळी 8 वाजता मी त्यांच्या घरी पोहोचलो. दादा गावी निघून गेले होते आणि वहिनी घरात एकटीच होती. मी हॉलमध्ये बसून TV बघत होतो. वहिनी अजून तिच्या रूममधून बाहेरच आली नव्हती. जेव्हा वहिनीच्या रूमचा दरवाजा उघडला तेव्हा मी वहिनीला बघतच राहिलो. ती आज खूपच छान तयार झाली होती. तिने मरून कलरची साडी घातली होती. तिचा गोरा रंग त्या साडीमध्ये खूपच उठून दिसत होता. असेही ती रोज नवीन नवीन चांगले चांगले कपडे घालत होती, पण ती आज खूप छान तयार झाली होती. जशी माझी नजर वहिनीच्या शरीरावर पडली तेव्हा मी तिच्याकडे बघतच राहिलो. वहिनी माझ्याकडे येत होती आणि मी वहिनीकडे टक लावून बघत होतो. वहिनी माझ्यासमोर येऊन चुटकी वाजवली आणि मला म्हणाली, अरे कुठे हरवलास, काय झालं? मी म्हणालो, वहिनी, तुम्ही आज खूपच सुंदर दिसता, आज एवढं तयार होऊन कुठे जाणार आहात? तेव्हा वहिनी म्हणाली, मी एका खास मुलासाठी तयार झाले आहे. मला समजले की तो खास मुलगा कोण आहे. वहिनी माझ्यासाठीच तर तयार झाली होती.
मी स्मित हास्य केले आणि आम्ही दोघं आतमध्ये गेलो आणि वहिनीला विचारले, वहिनी सीडीचं काय झालं? वहिनी म्हणाली, अरे यार, मी माझ्या मैत्रिणीकडे सीडीबद्दल विचारलं पण तिच्याकडे ती सीडी नाहीच, खराब झाली आहे. हे ऐकून माझा मूड ऑफ झाला. मला वाटलं की आता माझा सगळा प्लॅन ठप्प झाला. वहिनीने माझा उदास चेहरा बघितला आणि तिला वाईट वाटलं, पण त्यानंतर ती असे काही बोलली ते मी माझ्या स्वप्नातही विचार केला नव्हता. वहिनी एक वेगळी स्माईल करून मला म्हणाली, अरे ती वाली कॅसेट नसली तर मी आहे ना, त्या कॅसेटमध्ये काय आहे जे माझ्यामध्ये नाही? आणि तसं बघण्यापेक्षा रिअलमध्ये अनुभव घ्यायला काय हरकत आहे? त्या व्हिडिओमध्ये जे करतात जर तेच मी तुला माझ्यासोबत करायची संधी दिली तर तू काय करशील? त्यावेळेस मला माझ्या कानावर विश्वासच नाही बसला की वहिनी मला हे काय म्हणत आहे. मी लगेच वहिनीला म्हणालो, वहिनी तुम्ही खरंच बोलत आहात? तेव्हा वहिनी हसून म्हणाली, हो मग, एवढी सुंदर मुलगी तुझ्यासमोर उभी आहे आणि तू मला असंच बघत बसशील का? त्यानंतर आम्ही दोघं एकमेकांमध्ये हरवून गेलो. असं वाटलं की वहिनी खूप दिवसापासून या गोष्टीसाठी तडपत होती. तो पूर्ण दिवस असंही दादा घरात नव्हते. तो शुक्रवारचा दिवस माझ्यासाठी खूपच खास झाला. मी माझ्या मनामध्ये जे काही विचार केले होते ते सगळं झालं आणि मी वहिनीला मिळवले होते. त्यानंतर वहिनी आणि मी आम्ही दोघं खूपच जवळ झालो. जेव्हा जेव्हा वहिनी मला बोलवत असायची तेव्हा मी तिच्या घरी जात होतो आणि आम्ही दोघं मजा करत होतो. दिवसातून 2-3 वेळा मी तिच्या घरी जात होतो. त्यावेळेस एकदा तरी आमच्या दोघांचं होत असायचं. आता तर वहिनी मला जास्तच खुश करू लागली. वहिनीने मला मनापासून आपलं मानली होती, कारण जे सुख तिला नवऱ्यापासून भेटत नव्हतं ते सुख मी तिला देत होतो आणि जी गोष्ट मला पाहिजे होती ती मला वहिनी देत होती. असंच आम्ही एक दुसऱ्यांना खुश करत होतो. वहिनी मला कधीही पैशाची कमी भासू देत नव्हती. ती मला मी जेवढे पैसे मागेल तेवढे पैसे देत असायची. आम्ही दोघे एकमेकांना खुश करत होतो. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.